अटलबिहारी वाजपेयी यांच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने विविध प्रकारच्या योजनांचं भव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भव्य शिबिराअंतर्गत आधार कार्ड अपडेट कॅम्प, आदित्य बिर्ला आरोग्य विमा, नवीन मतदार नोंदणी, ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, अधिवास प्रमाणपत्र, नवीन आधार व दुरुस्ती आधार कार्ड शिबिर, नवीन आधार कार्ड काढणे, आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करणे, आधार कार्डवरील फोटो, पत्ता, फिंगरप्रिंट, ई-मेल आयडी अपडेट करणे, तसेच नवीन मतदार नोंदणी, वोटर रजिस्ट्रेशन, नवीन वोटर रजिस्ट्रेशन पत्ता दुरुस्तीसाठी लागणारे कागदपत्र, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स, गॅस बिल, विद्युत बिल, बँक पासबुक, पासपोर्ट साईज फोटो येथे लागणार आहेत. तसेच पोस्ट ऑफिसतर्फे विविध योजनांची माहिती देखील या ठिकाणी नागरिकांना देण्यात येते. पाचशे एकोणपन्नासमध्ये दहा लाख रुपयांचा अपघात विमा, अपघाती मृत्यू अपघाती मृत्यूदरम्यान दहा लाख रुपये, कायमचे अपंगत्व आल्यास दहा लाख रुपये, दवाखाना खर्च साठ हजार रुपये, मुलांचा शिक्षणाचा खर्च ॲडमिट असेपर्यंत दररोज हजार रुपये या सुविधा त्यातून मिळणार आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र मिळवण्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला, सिव्हिल सर्जनच्या वयाचा पुरावा, शिधापत्रिका, आधार कार्ड, पॅन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, आधार कार्ड, वीज बिल, घरपट्टी, पाणीपट्टी, शाळा सोडल्याचा दाखला, जन्म प्रमाणपत्र, बोनाफाईड, बोनाफाईडमध्ये जन्माची तारीख आणि जन्माचे ठिकाण असणं आवश्यक आहे. या प्रसंगी आमदार संजय केळकर, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, भाजप महिला मोर्चा नौपाडा अध्यक्षा वृषाली संजय वाघुले, भाजपचे माजी नगरसेवक सुनील हांडोरे, माजी नगरसेविका नम्रता कोळी, त्याचबरोबर भाजपाचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष जयेंद्र कोळी, सागर बदे, महेंद्र जैन, मगनभाई ठक्कर व इतर मान्यवर व ठाणेकर नागरिक यावेळी मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे पंचवीस डिसेंबरला अटलबिहारी वाजपेयींचा जन्मदिवस होता आणि यंदाचं हे शताब्दी वर्ष आहे. अटलजींचा जन्म शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत आणि या शताब्दी वर्षानिमित्त पूर्ण ठाणे शहरामध्ये सेवा सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. आज चिंतामणी चौकामध्ये आजपासून पुढील चार दिवस आधार कार्ड नवीन कार्ड, आधार कार्ड नवीन काढणे, आधार कार्डमध्ये दुरुस्ती, नवीन मतदार नोंदणी, आप ॲड्रेस चेंज करणे, ज्येष्ठ नागरिकांना दाखला असे विविध शासकीय दाखले या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या शिबिराला या ठिकाणी भेटतोय आणि ठाणेकर नागरिकांना आव्हान आहे की ठाणे शहराच्या विविध भागात या शिबिराचं आयोजन केलं आहे. आपण या शिबिराला भेट देऊन आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या शिबिरामध्ये येऊन सोडवाव्या.
भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयीजी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भारतीय जनता पार्टी ठाणे शहरातर्फे विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जात आहेत. डिसेंबर पंचवीस पासनं ते संपूर्ण जानेवारी महिना हे समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जात आहेत. यामध्ये विविध अ, आरोग्य शिबिरं असतील, आधार कार्डची शिबिरं असतील, तसेच अ, विविध अ, शासकीय दाखल्यांची शिबिरं असतील, ही यामध्ये आहेत. आपण मागच्या आठवड्यामध्येच ठाणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सेम हा अ, ठाणे पोस्टचा कार्यक्रम केला होता. या पोस्टाच्या शिबिरामध्ये पोस्टाच्या विविध योजना असतील, तसेच आधार कार्डच्या निगडीत ज्या काही नागरिकांच्या समस्या असतील त्या सर्व समस्यांचं अ, निरूपण तिथे अ, केलं जात होतं.
आपले देशाचे अ, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटलबिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अ, हा भारतीय जनता पार्टी ठाणे शहर यांच्या विद्यमानाने पूर्ण ठाणे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे कॅम्प आयोजित अ, केले जात आहे. समाजोपयोगी असे हे कॅम्प आहेत आणि तसं बघाल तर इथे लोकांचा प्रचंड नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. अंडर वन रूफ तुम्ही तसं बघायला गेलात तर म्हणजे अ, आधार आधार कार्ड यांचं अपडेट असेल, वीस वर्षापर्यंत मुलांची नवीन आधार कार्ड इथे काढून मिळत आहेत. तसेच अधिवास दा- दाखला असेल, वेगवेगळे अ, शासकीय दाखले असतील किंवा आपलं वोटर I डीचं नवीन नोंदणी असेल आणि ज्येष्ठ नागरिकांचे सर्टिफिकेट असतील आणि पोस्टाच्या विविध योजना, अशा वेगवेगळ्या योजना इथे अंडर वन रूफ सगळ्यांना मिळत आहे.